हॅलो एव्हरीवन, कोकणातल्या एखाद्या गावामध्ये पायी फिरा, तुम्हाला प्रत्येक पावलावरती ना पिकनिक स्पॉट दिसतील.
या ठिकाणी ना मोठमोठी झाडं होती आणि इथे आता ही झाडं तोडलेली दिसत आहेत. जंगलतोड झाल्यामुळे हा आता भाग किती भकास वाटतोय बघा. तरीही आहे तो स्पॉट किती छान दिसतोय बघा. माझे डॉगी अजूनसुद्धा माझ्यासोबत आहेत. अरे, इथली वाट कुठे आहे? आश्चर्य वाटलं ना? या छोट्या ओढ्यातूनच ही वाट आहे. कोकणातल्या अशा बऱ्याच पायवाटेवरून जाताना अशा कितीतरी छोट्या ओढ्यामधूनच जावं लागतं. मालवणीमध्ये हेका आम्ही व्हाळी म्हणतो. तुम्ही काय म्हणतास? आता ही बघा, ही वाटसुद्धा वाहत्या पाण्यामधून गेलेली आहे.